चला, जो शून्यातून विश्व निर्माण करतो ना, तोच खरा यशस्वी आणि कर्तृत्ववान बनतो. कर्तृत्ववान बनण्यासाठी बाबा जिद्द, मेहनत, चिकाटी दोन्ही सोबत घेऊन तुम्हाला काय करणं आहे, कार्य जोपासणार आहे, जोपासणं आहे. बाबा आपली जी सिरीज चालू आहे तू हो भरती, ही सिरीज चालू आहे. आजचा भाग आहे सातवा. चला तर मग Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा मनापासून स्वागत करतो आणि आजच्या विषयाला लगेच सुरुवात करतो. आजचा जो भाग आहे तू हो भरती, आपण सीझन म्हणजे सिरीज आपण सातवी सुरू केली आहे. कमेंट्समध्ये आले की बाबा सर एकदा सिरीज काय मुंबई पोलीस भरतीपर्यंत राहू द्या. चला मित्र हो, मुंबई नाही येणाऱ्या काळापर्यंत तुमच्या सेवेत आहे. चला तर मग समोरच्या घटकाकडे वळूया. चला, प्रश्न असा आहे की गीतिका तालुकदार ही फोटोग्राफी क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न कसा असतो, गीतिका तालुकदार ही फोटोग्राफी क्षेत्राशी काय आहे, संबंधित आहे. लक्ष द्या. त्याचबरोबर लक्ष द्या, नंतरचा प्रश्न, हरिभाऊ किसनराव बागडे यांनी राजस्थान राज्याचे काय केलेलं आहे, राज्यपालाचा पदभार काय केला आहे, स्वीकारलेला आहे. ध्यानात घ्यायचं, तुमच्या बी लक्षात येणं बी गरजेचं आहे. हरिभाऊ किसनराव बागडे यांनी राजस्थान राज्याचे काय आहे, राज्यपाल म्हणून काय केली, शपथ घेतली. आणि हे आहे हरिभाऊ बागडे, ध्यानात घ्यायचं. बघा, चर्चित चर्चित व्यक्ती आहे. आता ही व्यक्ती चर्चित व्यक्ती असणारी ही बाई केंद्रीय लोकसेवा आयोगाने पूजा खेडेकर या वादग्रस्त प्रशिक्षणार जी तिचं प्रशिक्षण आहे ना, ते प्रशिक्षण काय केलं तिचं रद्द केलेलं आहे आणि ती सध्या पळून गेली भाऊ दुबई.
दुबई.
इथं तिथं थांबलीच नाही, दुबई पळून गेली, कार्यक्रम करून गेली. पा लक्ष द्या, ध्यानात घ्यायचं. पण हिला बादच करून टाकलं. हे महाराष्ट्र कोणाला सोडत नाही, ध्यानात घ्यायचं. जो चुकीचं काम करेल त्याला योग्य तो न्याय मिळवेल, ध्यानात घ्यायचं. पहा, राष्ट्रपती भवनाच्या दोन इमारतीचे नाव काय झालेले आहे, बदललेली आहे. दोन इमारतीचे नाव काय झालेले आहे, बदललेलं आहे. मग याच्यामध्ये कधी बदललं बा, 25 जुलै रोजी राष्ट्रपतीच्या सचिवालयाने काय केलं होतं, जारी केलं होतं. कधी, 25 जुलै. म्हणजे सरळ सरळ पहा, एक दरबार हॉल म्हणून नाव होतं, त्याचं नाव काय ठेवण्यात आलं, गणतंत्र मंडप. दिसतं ना, गणतंत्र मंडप हे नाव. आणि तसेच अशोक हॉलचे नाव अशोक मंडप. मंडप ध्यानात ठेवायचं.
संसदचं नाव दोन आहे, लक्षात ठेवायचं. मंडप टाकत असताना तो मंडप मंडप ध्यानात ठेवायचं, मंडप पण अशोकचा अशोकच आहे, फक्त दरबार हॉलचं गणतंत्र आहे, ध्यानात घ्यायचं. दरबार हॉलचा गणतंत्र समजून राहिलं ना, हा ध्यानात घ्यायचा. आणि बाईचं फक्त ध्यानात ठेवायचं. नाव काय तर पूजा खेडेकर. पहा, केरळमध्ये वायनाड जिल्ह्यामध्ये भूखलन होईल. पहा लक्ष द्या, दुर्दैवाची बाब आहे. भूखलन म्हणजे निसर्गानं केलेला प्रकोप असतो. आणि केरळमधील वायनाड जिल्ह्यामध्ये भूखलन होऊन 123 लोकांनी काय केलं, जीव गमावला. आणि जर गाव विचारलं ना, चुरलमाला हे गाव आहे. जसं की 23 जुलै 2014 रोजी आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये भूखलन झालं होतं. माळीणगाव म्हणून एक याच्यामध्ये दबलं होतं त्या, जसं की भूखलन झालं आपल्या केरळला, त्याच पद्धतीने आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे या शहरामध्ये एक माळीणगाव आहे, ते असंच गडप झालं होतं. बाबा निसर्गाच्या याच्या तावडीतून कोणी सुटत नाही असं म्हणणं आहे. बाबा निसर्ग आपण जर वाचू तर निसर्ग आपल्याला नक्की वाचवेल, ध्यानात घ्यायचं. पहा केरळ वायनाड गाव म्हणलं चुरलमाला 30 जुलै 2024 ध्यानात घ्यायचं. आणि याच्याच पाठीमागं माळीण येथे 30 जुलै, पहा 10 वर्षानंतर तसाच प्रकार घडला, 30 जुलै 2014 रोजी ध्यानात घ्यायचं. बाबा निसर्गावर जेवढं आपण प्रेम करू तेवढं निसर्ग आपल्यावर प्रेम करेल. शाश्वत विकास अहवाल, शाश्वत विकास अहवाल 2023चा प्रथम क्रमांकाचा आपण जर देश धरला तर तो देश आहे फिनलँड. आणि भारत जर विचारात घेतला तर किती आहे रे बाबा?
112.
112वा भारत काय आहे याच्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पहा गांधी मंडेला पुरस्कार, ए ध्यानात घ्या, गांधी मंडेला पुरस्कार रिगोबर्टा, ध्यानात घ्यायचं कोण रिगोबर्टा, हा एवढं लक्षात ठेवायचं, रिगोबर्टा आहे. रिगोबर्टा मेंचुटुम यांनी मिळाला आहे. कोणाला? पहा गांधी मंडेला पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पहा लक्ष द्या. आता हे 18 जुलै रोजी, म्हणजे आपण कधी कधी असाही प्रश्न विचारला जातो बाबा याच्यामध्ये नेल्सन मंडेला
दिवस
आंतरराष्ट्रीय दिवस
कधी साजरा केला जातो?
दिवस हा काय केला जातो, मनवला जातो. कधी?
18 जुलै.
18 जुलैला. आणि जर विचारलं नेल्सन मंडेला हे दक्षिण आफ्रिकेचे आहे. पहा कुठले होते ते? दक्षिण आफ्रिके. कुठले होते ते? दक्षिण आफ्रिका. ध्यानात घ्यायचं, कुठले होते? दक्षिण आफ्रिका, ध्यानात घ्यायचं. पहा लक्ष द्या. आणि त्यांना काय झालं, ह्या रिगोबर्टा मेंचुटुम यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. नेल्सन मंडेला यांच्या कितव्या जयंती मध्ये त्यांचा पुरस्कार मिळाला, कितव्या जयंती निमित्त त्यांना पुरस्कार देण्यात आला? ए बाबा 106व्या जयंती निमित्त त्यांना काय करण्यात आला, पुरस्कार देण्यात आला. कोणाला? रिगोबर्टा मेंचुटुम यांना काय केलं आहे, पुरस्कार दिलेला आहे. बघा मानव अधिकार कार्यकर्त्या पण होत्या त्या, त्याचबरोबर त्यांनी स्वदेशी हक्कासाठी वकिली कार्य काय केली, बजावलेली आहे. ध्यानात घ्या, मानव अधिकार कार्यकर्ता आणि स्वदेशी हक्कासाठी त्यांनी काय केलंय, वकिली कार्य पार पाडलेलं आहे. ध्यानात घ्यायचं. कोण नाव सांगत, रिगोबर्टा मेच टू यांना नेल्सन मंडेलाचा पुरस्कार. पहा नेल्सन मंडेला हे आहे, ह्या आहे त्या फोटो लक्षात ठेवा, रिगोबर्टा मेचू टू अशा पद्धतीमध्ये तुमच्या ध्यानात येईल. समजलं तुम्हाला? चला समोरचा प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिक मध्ये, पॅरिस कशाच्या, पॅरिस ऑलिम्पिक मध्ये स्वप्नील कुसाळे याने कांस्य पदक आपल्या महाराष्ट्राला काय केलेलं आहे, मिळवून दिलेलं आहे, जिंकून दिलेलं आहे, जिंकले आहे.
जिंकून दिलं.
जर विचारला कोणत्या पोझिशन मध्ये, 3 पोझिशन 50 मीटर रायफल मध्ये त्यांनी काय केलेलं आहे, आपल्याला कांस्य पदक मिळवलेलं आहे. किती, 50 मीटरचं करा रायफल 3 पोझिशन मध्ये. बघा लक्ष द्या, 3 पोझिशन मध्ये. त्याचबरोबर किती वर्षानंतर महाराष्ट्राला कांस्य पदक, महाराष्ट्र राज्याला जो पदक मिळाला तो लगभग 72 वर्षांनी आपल्या महाराष्ट्राला काय झालेला आहे, त्याने कांस्य पदक पटकावलेलं आहे. बघा, आणि याच्या अगोदर पहिला जो आहे तर तो कोणाला मिळाला आहे, तर खाशबा जाधव. आता तुम्हाला एखाद्या वेळेस प्रश्न विचारला जातो, खाशबा जाधव कशी संबंधित आहे, तर बाबा ध्यानात घ्यायचं कुस्तीशी संबंधित आहे. कशा संबंधित आहे, कुस्तीशी. आणि खाशबा जाधव कुठले आहे, तर बाबा सातारा. ध्यानात घ्यायचं, कुठले आहे, सातारा. आणि आपले हे स्वप्नील तर हे कुठले आहे, तर
राज्य क्रीडा दिनाचे दोन दिवस साजरा राज्य क्रीडा दिन पण खाशाबा जाधव जयंती
काय झालं, हा, आणि राज्य क्रीडा दिन पण काय केलं जातं, खाशबा जाधवचा.
साजरा करण्यात आला यावर्षीचा.
हा, यावर्षी पहा खाशबा जाधव नंतरचा महाराष्ट्राचा जो दुसरा व्यक्ती ठरला तो म्हणजे को स्वप्नील कुसाळे. यांच्यावर एकतरी खाशबा जाधव संबंधित आणि कुठले खाशबा जाधव हा पण प्रश्न तुम्हाला 100% येतो, म्हणून मी प्रश्न टाकून दिला. पहा, SC ST जातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा, याच्यावर आपण सविस्तर एक पिढी घेऊ. हा पहा, SC ST जातींच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा जो राज्यांना घटनात्मक अधिकार आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने काय केला आहे, दिलेला आहे. ध्यानात घ्यायचं, कोणत्या समाजाला, SC STच्या जातीच्या आरक्षणामध्ये.
SC
याच्यावर आपण सेपरेट व्हिडिओ घेऊ. हे फक्त एवढा परीक्षा भूमिका आपण काय केलेलं आहे याच्यामध्ये टाकलेला आहे. समजून राहिलं तुम्हाला? बघा,
अनुसूचित जाती
चला, आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक 2024 मध्ये कोणी लोकसभेमध्ये काय केलं आहे? मांडलेलं आहे. तर ते कोणी मांडलेलं आहे? नित्यानंद रॉय आहे. नित्यानंद रॉयचा फोटो आहे, ध्यानात घ्यायचं. नित्यानंद रॉय यांनी काय केलं आहे? आपत्ती व्यवस्थापन दुरुस्ती विधेयक लोकसभेत 2024 मांडलेलं आहे, ध्यानात घ्यायचं.
मांडले.
बघा, वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमचा जो वैश्विक कृषी पुरस्कार आहे तो म्हणजे 2024 चा कोणाला मिळाला असा प्रश्न आला. बाबा महाराष्ट्राला मिळालेला आहे आणि त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्राला जाहीर झाला आहे. आणि त्याचबरोबर देश म्हणजे आता टिंबटिंब या देश श्रीरामाचे टपाल तिकीट जारी करणार जगातील पहिला देश ठरला आहे तो म्हणजे लाओस. लाओस या देशाने काय केलं? श्रीराम प्रभूचे टपाल तिकीटवर काय केलेलं आहे? त्यांचं टपाल तिकीट त्यांनी काय केलेलं आहे? जारी केलेलं आहे. कोणी? तर लाओसने.
लाओस.
कोणी?
लाओस.
लाओसने, ध्यानात घ्यायचं. त्याचबरोबर पंचायत ते संसदचा कार्यक्रम कोणी सुरू केले असा प्रश्न बी तुम्हाला येऊ शकतो. लोकसभेचे त्या अगोदर अध्यक्ष होते ते म्हणजे कोण? ओम बिर्ला. कोण? ओम बिर्ला.
सध्याचे
आणि सध्या पण तोच आहे ओम बिर्ला. हा प्रश्न येऊ शकतो, हा लगभग 100% येऊ शकतो, लोकसभेचे अध्यक्ष. आणि पंचायत ते संसदचा कार्यक्रम कोणी सुरू केला आहे?
ओम बिर्ला.
ओम बिर्ला. समजून राहिला? चला समोर. वायुसेना अभ्यास तरंग शक्ती, पहा लक्ष द्या, वायुसेना अभ्यास तरंग शक्ती 2024 चे आयोजन, पहा 2024 चे आयोजन तामिळनाडू आणि राजस्थान या राज्यात करण्यात येणार आहे, ध्यानात घ्यायचं. पहा कुठे?
तामिळनाडू.
तामिळनाडू आणि राजस्थान. कुठे? तामिळनाडू राजस्थान. तरंग शक्ती ध्यानात ठेवायचं, तरंग शक्ती तामिळनाडू राजस्थान. तरंग शक्ती म्हणा, हा अभ्यास ते तामिळनाडू राजस्थान.
तरंग शक्ती अभ्यास राजस्थान.
पहा, जातीनिहाय जनगणना सुरू करणारे जे पहिले राज्य आहे तर बिहार आणि दुसरे राज्य आहे तर ते आहे आंध्र प्रदेश.
बिहार. आंध्र प्रदेश.
कोणता आहे?
आंध्र प्रदेश.
आंध्र प्रदेश.
प्रदेश.
आंध्र प्रदेश दुसरे राज्य, ध्यानात घ्यायचं. आणि पहिले
बिहार.
पहिले कोणते आहे तर बिहार. भारताने थायलंड या देशासोबत एक सराव केला, त्याचं नाव आहे एक्स अयुथया. एक्स अयुथया, एक्स अयुथया.
भैया.
त्यांनी काय केलं? भारताने आणि थायलंड या दोन्ही सोबत काय केलं? एक सराव केलेला आहे. बघा, फार्मा पार्क कुठे उभारणार आहे हा प्रश्न तुम्हाला येऊ शकतो डायरेक्ट मुंबईसाठी.
उत्तर प्रदेश.
तर कुठे? उत्तर प्रदेश. कुठे बाबा? उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेश.
चला, समान नागरिक संहिता लागू करणारे पहिले राज्य?
उत्तराखंड.
उत्तराखंड. ध्यानात घ्या, दिसून राहिलं ना? उत्तराखंड कुठे आहे? उत्तराखंड. समान नागरिक संहिता लागू करणारे पहिले राज्य उत्तराखंड. तर दुसरे राज्य रे?
गोवा.
शाबास. कोणते आहे? गोवा. ध्यानात ठेवायचं, गोवा पण दुसरे राज्य आहे. पहा, लक्ष द्या. सम्माका सरलामा जटारा, काय म्हणलं मी? सम्माका सरलामा जटारा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो असा प्रश्न आला रे आला. हो, काय मार्शल उत्तर?
तेलंगणा.
तेलंगणा. काय मार्शल उत्तर?
तेलंगणा.
तेलंगणा. सम्माका सरलामा जटारा सण कुठे साजरा केला जातो? हा सण तर तेलंगणा, ध्यानात घ्यायचं. पहा, काला घोडा काला महोत्सव 2024 चा नेहमी प्रश्न येत असतो.
मुंबई.
काला घोडा मुंबई संबंधित. वा, महोत्सव कुठे? मुंबई केलं. काला घोडा. ए बाबा, भारत रंग महोत्सव नाट्य महोत्सव कुठे आयोजित केला जातो? तर गुजरात.
गुजरात.
कुठे? गुजरातमध्ये. आता पण पार पडलेला आहे भारत रंग महोत्सव. कुठं? गुजरात. ध्यानात घ्यायचं. 2024चा अंडर 19 क्रिकेट विश्वचषक विजेता जर आपण विचारात घेतलं तर ऑस्ट्रेलिया. कोण आहे? ऑस्ट्रेलिया. 2024 अंडर 19 आणि उपविजेता भारत.
भारत.
लगभग 79 रनांनी काय झालं होतं? भारत हरला होता, म्हणजे पराजित झाला होता.
हरलो.
समजलं सर्वांना? समजलं असेल अशी अपेक्षा करतो. पहा, चूक एखाद्या वेळेस शिकवता शिकवता बोलता बोलता थोडी चूक पण होऊ शकते. बाबा, थोडंसं समजून घ्या, मी तुमच्या सेवेसाठी जुळवलो आहे आणि होऊ शकतं त्याचं मी ऋणी आहे आणि दिलगिरी व्यक्त करतो एखाद्या वेळेस होऊ शकतं. चला तर मग मित्र हो, तुम्हाला पण समजत असेल, तुम्हालाही समजत असेल. आणि जर आपल्या व्हिडिओवर तुम्ही जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तरच, नाहीतर नाही केलं तरी मित्र तुमचं सहकार्य असू द्या. चला तर मग पुन्हा भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.